आज हृदयेश आर्ट्सचा पस्तीसावा वर्धापन दिन आहे, मी आधीच सांगितलं, पण त्या आधीची पाच वर्ष अविनाश प्रभावळकर आणि प्रसिद्ध सांगीतिक सांस्कृतिक क्षेत्रात वावरणाऱ्या गायिका निवेदिका neela ravindra यांनी मिळून प्रथमेश ही संस्था स्थापन केली होती. पहिला कार्यक्रम गाण्याच्या अल्बमच्या प्रकाशनाचा होता आणि त्यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि इतर अनेक मान्यवर आले होते. त्या कार्यक्रमामध्ये अध्यक्षीय भाषण करताना बाळासाहेब असं म्हणाले की अल्बममधली गाणी ही अल्बममध्येच राहतील, ती रसिकांपर्यंत पोचण्यासाठी मात्र तुम्हाला जाहीर कार्यक्रम करायला लागतील. हा मोलाचा सल्ला ऐकून प्रथमेशची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि पहिल्या पहिल्या कार्यक्रमात पंडित हृदयनाथ मंगेशकर हे आले होते. अशा दोन बाळासाहेबांनी आशीर्वाद दिलेल्या प्रथमेश नंतर हृदयेश आर्ट्स म्हणून उत्तमोत्तम कार्यक्रम दिले गेले. हृदयेश आर्ट्सच्या संपूर्ण प्रवासाची आणि अविनाश प्रभावळकर यांच्या अतिशय जवळची जीवाभावाची साक्षीदार असलेल्या निवेदिका गायिका neela ravindra या आज आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं, आशीर्वाद दिले ते Hridaynath Mangeshkar यांचा सन्मान करत आहेत आणि त्यानंतर लागलीच अविनाश प्रभावळकरजी यांचाही सन्मान करत आहेत. neela ravindra या अतिशय गोड गळ्याच्या गायिका म्हणून प्रसिद्ध आहेत. साडेचारशेहून अधिक जिंगल्स ज्या आहेत त्या त्यांनी गायलेल्या आहेत. आणि अल्बमचा जेव्हा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला त्यावेळेला पहिली महिला निर्माती असा अशी त्यांची एक वेगळी ओळख आहे. उत्कृष्ट गायिका म्हणून त्या नावारूपाला आलेल्या असल्या तरी उत्तम निवेदिका म्हणूनही त्यांचा परिचय आहे. आणि यानंतर अविनाशजी प्रभावळकर यांचाही ते सन्मान करत आहेत.